केंद्र सरकारच्या वतीनं वाहन चालकांकडून अपघात झाल्यास वाहन चालकास जामीन न देता दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड असा जाचक कायदा पारित करण्यात आलेला असल्यानं ठिकठिकाणी या कायद्याला विरोध होत आहे. कारण वाहन चालक कमी पगारात रात्रंदिवस परिश्रम करून सर्वसामान्यांसाठी मालाचा पुरवठा करून तसेच देशाचे अर्थव्यवस्थेत हातभार लावत असून स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता वाहन चालवत हजारो किलोमीटर अंतर पार करून आठ आठ दिवस घराबाहेर राहतो. अशा परिस्थितीत केंद्र शासनाने वाहन चालकांचा कसलाही विचार न करता वाहन चालकांविरुद्ध जो कायदा पारित केलेला आहे हा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी अंबाजोगाई चालक मालक संघटनेच्या वतीनं दिनांक तीन जानेवारी बुधवार रोजी लोखंडी सावरगाव जवळ लातूर रोड सर्कल येथे सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या आशयाचे निवेदन उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी वाहन चालक मालक संघटनेचे पदाधिकारी आदी वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबाजोगाई प्रतिनिधी फेरोज शेख.
अ, जे कायदा ड्रायव्हरच्या विरोधात लावलेला आहे ते कायदा सर्व ड्रायव्हरला, चालक मालकाला अतिशय म्हणजे अ, जाचक कायदा आहे, जेणे की दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड. तर विचार केला तर त्याच्या पाठीमागं एक सगळं ड्रायव्हरच्या फॅमिलीचा विचार कोण करणार, त्या मालकाचा विचार कोण करणार? आणि जसेही आपण ह्या सर्व ड्रायव्हर चालक मालक संघटनेचे जे आपले कोण आहे सगळं जी सगळे मित्र कंपनी आहे जी आहेत त्यांच्या वतीनं हे आज निवेदन देण्यात येत आहे. त्या निवेदनाच्या शासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे आणि हे कायदा तात्काळ रद्द करावा, कारण ह्या कायद्याच्या भविष्यामध्ये जर हे कायदा चालू राहिला तर एखाद्या ड्रायव्हरच्या आयुष्य दहा वर्ष आतमध्ये जाणं आणि त्याच्या फॅमिलीचा कोण विचार करणार? त्याच्यामुळं त्याला पगार असते सात हजार रुपये, एक तर पाच हजार रुपये, आणि काही जी मोठे मालक आहेत, मोठे मोठे जे लोक असते ते तर पाच पाच चार चार महिने त्याची पगार करत नाही. त्याच्यासाठी या कायद्याच्या विरोधात हे निवेदन आम्ही साहेबाला देत आहोत, ह्याची हे घ्यावी.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.